शाहबाज शेठ नमस्कार.
नमस्कार भूषण दादा.
जोडीची काय किंमत आहे या?
जोडीची आपण 1.71 सांगतोय, 1.51 ला द्यायची जोड.
हा, 1,51,000 रुपयाला द्यायची. पाहू शकता मित्रांनो, जोडीचे 1,71,000 रुपये किंमत सांगताय. एक
सांगायला आहे, व्यवहारात काही बी होणार आहे.
व्यवहारात काही पण होणार आहे.
हा, सांगायची किंमत वेगळी आहे, सांगायला दीड आहे, पण व्यवहारात काही बी होणार आहे.
सांगायचे 1.5 लाख रुपये सांगतो आपण. हा, काही बी होऊ शकतं.
क्वालिटी गप
क्वालिटी आहे, एकच नंबर जोड आहे मित्रांनो. कामाला संपूर्ण चालू आहे का?
चालू आहे, चालू आहे कामाला, गरीब आहे.
एकदम गरीब आहे,
हा,
सर्व कामाला चालू आहे मित्रांनो.
प्लस गरीब आहे बैल.
संपूर्ण कामाची गॅरंटी आणि गरीब आहे एकदम, मार्के बसायला संपूर्ण बोली मित्रांनो.
यांना सांगायला यांची आपण 1.5 लाख रुपये सांगतो, 1.5 लाख रुपये व्यवहारात काही बी होईल.
एकच नंबर क्वालिटी मित्रांनो. बैल पाहू शकता, हातापायात एकदम मजबूत आहे मित्रांनो जोडी.
सांगायची किंमत आहे ती, व्यवहारात काही बी होईल.
क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. संपूर्ण मोठ्या मापात जोड्या धावणीला पाहू शकता मित्रांनो.
हा, सगळ्या मोठ्या मापाचे जोडे आहेत.
संपूर्ण मजबूत जोड्या आहे एकदम.
60,000 पासून तर 1.30 पर्यंत जोडे आज आपल्याजवळ.
60,000 पासून 1,30,000 पर्यंत जोड आहे, पाहू शकता मित्रांनो.
हा
मग ही जोड खास आहे का बाजारात आज?
हा, ही खाशी top quality.
हा, Top quality
Top quality
quality जोडी मित्रांनो.
पुढे घ्या, पुढे घ्या पप्पू.
याला 1.5 लाख मित्रांनो.
पाहू शकता मित्रांनो. 6-6 दात जोड आहे, एकदम रामश्याम आहे.
चला या बघा बघा बघा.
दहा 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 रथासाठी जे चांगले बैल आहे, एक नंबर बैल आहे.
अनवर शेठ नमस्कार.
नमस्कार, हार्दिक हार्दिक शुभेच्छा नवीन वर्षाच्या सर्वांना.
तुम्हालाही नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
या जोडीचा व्यवहार आहे आता.
हा
2026 मॉडेल आहे आणि न्यू मॉडेल आहे.
हा, न्यू मॉडेल आहे का?
व्यवहार होणार म्हणजे होणार. हे दादा लांबून आले, रथासाठी बैल पाहिजे त्यांना.
लांबून आले, रथासाठी पाहिजे
कोणतं गाव तुमचं?
वन्नपूर रामपुर
जिल्हा तालुका सांगा.
तालुका जिल्हा धुळे.
का? रथ धुळे जिल्ह्याहून आले.
धुळे जिल्ह्याहून आलेले. तालुका बी धुळे, जिल्हा बी धुळे.
धुळे.
रथासाठी बैल पाहिजे. आता त्यांची नोट द्या, एक 100ची नोट द्या.
हा,
येत आहे
हा, 100ची नोट द्या ना, तुम्ही सुरुवात करा ना.
अजून येत आहे ना.
फक्त रोड द्या, वापस देईल मी तुम्हाला, वापस देईल.
नाना
या नाना कोण आहे? पा दात पा,
एका नाना पावर आले ना.
दात दाखवा त्यांना.
हा
आप दादा मोका रास मोका दे किसन चौका मारील ना, असं काम छे. आप
धरा धरा जिंकून धरा एक जर जिंकून आपला
अंगावरून उडी मारून देईल ते मी. आप करण आहे बैलांना करण म्हणता यांना करण. तुम्ही आता वा फक्त जागेवर फिरा. आप बघा क्वालिटी, बघा क्वालिटी. पुढे हळूहळू जाऊ द्या, असे हळूहळू पुढे जाऊ द्या, दोघं जण धरून जाऊ द्या हळूहळू पुढे. सारखे धरा, सारखे दाबून धरा जरा सारखे बैला.
पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीचे जोड आहे आज.
बैला सारखे धरा फक्त बस, पहिलं मागं पुढे जायला नको, पहिले सारखे धरले पाहिजे. चला हळूहळू सारखे जवळ धरा, मोरकी जवळ फेमस, मोरकी जवळ धर.
माग वार रे. शेट, ऑफर काय यांची?
हे जोडीचे सांगतो आपण 2.25 लाख सांगायचे, 2.25 लाख आहे.
2.25 लाख रुपये. असं आहे का?
गिराईक आल्यावर काय पण होणार आहे.
काही पण होईल.
हा, 2.25 लाख सांगायचे. आपरे आपरे.
दाताला सहा आहे मित्रांनो.
सहा सहा दाती आहे.
ए सचिन, पुढे घे बैल, असे बैल जाऊ दे रे पुढं,
सहा सहा दाती मित्रांनो दाताला, पाहू शकता. 2.25 लाख रुपये किंमत सांगताय शेठ.
जाऊ दे पुढे सर, जाऊ दे. बस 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 आण. बघा जोडीची झलक, बघा झलक, आपली झलक सबसे अलग.
<laughs>
हा बघा, हे बी सहा सात आठ.
एक नंबर क्वालिटी मित्रांनो. अरे वा.
ए सचिन,
बस रे बस रे, अरे कधी
अरे ते बांधे सोड, हे दोन आणि हे दोन सोड.
क्वालिटी बघा मित्रांनो.
मागावर सारखा थोडा.
अरे आता मध्ये मध्ये आल्या काय क्वालिटी येणार रे.
चला, याचा व्हिडिओ करी घ्या.
असं आहे का? बर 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 बर. हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे बाबा, नवीन वर्षाचे हार्दिक हार्दिक. हा मुलगा भेटायला आले, कुठले तुम्ही?
रायपूर भुसावळहून 15 किलोमीटर.
रायपूर, रायपूर, रायपूर होत होत.
असं आहे का? बरं बरं, ठीक आहे. हे घे बेटा, काही हरकत नाही. मुलगा भेटायला आला, त्याला आशीर्वादच राहील.
हा,
कुठून आले ते?
कुठून?
रायपूरवरून आले.
रायपूरहून.
रायपूरहून आलेला आहे लहान मुलगा भेटायला मला.
जय वाल्मिक,
अभिनंदन आहे. तुमचं नाव काय?
नाव काय तुमचं?
पांडुरंग तायडे, रायपूर.
रायपूर भेटायला आले, अभिनंदन आहे सर्वांचं.
पांडुरंग तायडे.
चला ठीक आहे, थोड्या साईडला घ्या, ठीक आहे, थोड्या सारख्या धरा.
चला, इकडे बघा मित्रांनो क्वालिटी.
<laughs>
घ्या पुढे घ्या. इकडचा बैल दाब, जागेवर दाब. विकास कुठे आहे रे? हो, कोणता? कमी जास्त क्वालिटी म्हणजे क्वालिटी आहे, एकच नंबर क्वालिटी आहे बैलांची.
क्वालिटी म्हणजे क्वालिटी. एकच नंबर क्वालिटी आहे.
आपल्या नावावर गिऱ्हाईक आल्यावर वापस नाही देणार म्हणजे देणार 100%.
वापस नाही आपल्याकडे. 100%.
हा चला पुढे घ्या बरं, हळूहळू
नवीन पाहू शकता मित्रांनो, एकदम नवीन माल आहे.
हळूहळू पुढे घ्या. चला मंडळी, द्या नोट द्या, कोणी घेणार आहे?
एक नंबर क्वालिटी मित्रांनो.
ए आता हकल हकल या, हकल ना.
जाऊ दे हळूहळू, जाऊ दे हळूहळू, जाऊ दे हळूहळू. किंमत काय शेट? याची का जोडीचे एकदा सांगायचे एकदा.
जोडीचे 1 लाख 10.
हो गिरेक येऊ द्या, 10 बिन 20 बिन 30 बी कमी आहे इथं. हा कमी जास्त देणार आहे इथं, सांगायचं रेट आहे तो. बघा टांग्याचं वासरू प्युअर, प्युअर टांग्याचं आहे 55,000.
काय सांगताय शेठ? 55,000.
हा
हा.
51,000.
51,000.
आणि ही जोडीचे सांगितले 60,000.
हा. 60,000.
ही जोडीचे सांगितले 85,000.
85,000.
जोडीचे 85,000 सांगितलेले, 4-4.
चार चार आहे का?
आणि सांगायचे 85.
पाहू शकता.
85,000 सांगितलं.
गिऱ्हाईक आल्यावर काही पण होणार आहे.
काही पण होणार आहे.
ही जोडीचे 91.
91,000 रुपये.
हा बघा 1.5.
1,05,000 रुपये.
हा हे बघा, हे 4-4 जातो असर.
चार चार जात वासर आहे.
हा यांचे सांगायचे 90,000, कमी जास्त होणार आहे.
90,000 रुपये. 90,000 रुपये किंमत आहे. पाहू शकता संपूर्ण दावण.
हा कमी जास्त देणार आहे, कमी जास्त होणार आहे. बघा या जोड्या बघा,
पाहू शकता मित्रांनो, नवीन वर्षाचा संपूर्ण नवीन माल आहे.
सर्व संपूर्ण नवीन माल आहे आणि कमी जास्त देणार आहे आपण.
हा, बरोबर आहे.
आपल्या नावावर आल्यावर वापस नाही देणार 100%.
वापस नाही, 100%.
फक्त गिरेक पाहिजे.
बरोबर आहे.
जरा पुढे घ्या सचिन, घेतो जोडी पुढे घेतो. जाऊ दे हळूहळू पुढं. काय नाव तुमचं?
नरेंद्र रघुनाथ सावडे.
नरेंद्र रघुनाथ सावळे.
रघुनाथ सावडे.
रघुनाथ सावळे, नरेंद्र रघुनाथ सावळे.
सावळे सावळे.
आणि या जोडीचा व्यवहार आहे सहा सहा दात वासरे आहे. यांचे सांगितले दादा 1.80. या इकडे या, इथं या. बोला दादा.
50.
50,000ला मागितले दादांनी.
50,000ला मागितले.
दादांनी 50,000ला मागितले, आपण 1.80 सांगितले. बरं 1.71.
60,000.
60ची सुरुवात आहे.
60ची सुरुवात आहे.
1.61 मागू द्या, कमी मागणारा घेतो आणि कमी मागणारा आवडतो.
बरोबर आहे. आवडतो आपल्याला.
हा काही हरकत नाही. दादांनी 65 केलेले. जोडी जरा पुढे घ्या सचिन, इकडे घ्या इकडे. दादांनी 65,000 केलेले, मागू द्या. ए जागेवर ब्रेक घे ना, या पुढे घ्या.
जागा ब्रेक रे भाऊ.
नोट आहे 65,000ला मागितले, त्यांचे बैल देऊन 65,000 म्हणतात, काय काय माहित.
<laughs>
काही हरकत नाही, कमी मागू द्या, कमी मागणारा घेतो, काही हरकत नाही,
किती दात रे भाऊ? कोणता एक मागून आले का शेठ? जोडी जोडी.
मागू द्या. बरं ठीक आहे दादा, बोला बरं. मला कोणी देत नाही तेवढे. ते सांगायचे 1.70,
तुम्ही सांगा परत.
1.60.
कोणते येतो?
ते तिकडे आहे.
या बैलांचा व्यवहार चालू आहे आणि सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. हे खाली घे. सर्वांचं लक्ष लागलेलं आहे बघा जोडीवर.
मी काय म्हणतो जेठ, पहिले ना बोवणी करून घ्या. इकडे या, चला चला, या इकडे या पटापट. द्या नोट कुठं आहे त्यांची?
त्यांचे बैल आहे, ठीक आहे. यांना सांगितले मी 25,000 रुपये सांगून दिले.
नाही, 25 वर आणि 10 वर बी होत नाही ते.
मग हा
हे घ्यायचे आणि ते द्यायचे ना आता.
हा
हा, जाऊ द्या. इकडे या तुम्ही 2 मिनिटं, त्यांचा सल्ला घेतो.
फक्त बोवणी करायची, बोवणी करायची, तोडायचं नाहीये. इथं तोडणारे माणसं नाहीये, जोडणारे. व्यवहारात तोडणारे, जोडणारच आणि देणारच बोवणीच्या टायमाला. बघा सर्वांचं दूर दूर बैल धरा धरा, एवढे काय जवळ धरता, जरा सारखे धरा, जरा दूर दूर धरा. चला बैल धरा, बैल दूर धरा. असे बैलांना पूर्ण समजले पाहिजे. बघा लोकांची कमेंट येते का शेठ पूर्ण बैल दाखवत नाही.
बरोबर आहे.
भूषणला सांगा, भूषण सानपला सांगा का पूर्ण बैल दाखवायचे.
हा, चालेल चालेल,
हा बघा पूर्ण बैल दाखवले पाहिजे. आणि मागून पुढून बघा बैल, एक जण तिकडून जा, एक जण पुढून जा, बस. आणि हे बैलांचे लागले 70-75 लागलेले.
बरोबर.
बघू आता काय होतं तर. दादा कोणी घेणार, येतं का पुढं? करू नका.
टिंगल नाही करणे, मजाक नाही करायचा विषय.
हा हा मग तेच सांगेल राहिलो तुमले. एक मागता 70ले, तुम्ही जोडी मागता 70ले मागा, त्याबद्दल काही हरकत नाही.
बरोबर आहे, तुमचा माल आहे.
आणि मला कोणी 1 लाख, बरं माझा माले मला कोणी 1,60,000 देत नाही.
बरोबर.
बरं 1.55
नाही, तेवढीची अपेक्षा होती आणि झाली.
बर केवढाला घेता दादा? मागच्या हप्त्याला बी असंच आहे ना.
70 नाही, मागच्या हप्त्याला नाही आपण.
नाही होणार तो व्यवहार शेठ नोट देऊन देते व्यवहार नाही.
मागू द्या, मागू द्या, कमी मागणारा घेतो.
एक बैल मागू राहिले
जाऊ.
बरं दादा तुमचे 75-80 जाऊ द्या, माझे 1.5 लाख जाऊ द्या. घेता किती रुपयाला बोला, देणार आहे तुम्हाला.
75,000 दिन शेवटले बस.
अरे 75-80 ऐकले ना हो मी, देता किती रुपयाला?
नाही नाही. बोला तुम्ही.
अरे 40चा बैल कोणता आहे बाबा तिच्या त्या हिशोबाने धरलं.
अरे मागू द्या साहेबा, सेठ बाजार आहे, मागू द्या मागू द्या.
बापू दादा तुम्ही हात द्या ना आता या. हा आणि या तर जरा मंडळी थोडं मागे सरकून घ्या. या इकडं दादा, इकडे या दादा, इकडे या. चला बोवणीचा टाइम आहे.
या भाऊ इकडे या.
बरं मी काय म्हणतो दादा, तुमचे 75-80 जाऊ द्या आणि माझे 1.5 लाख जाऊ द्या.
बोला.
बरं 1.40 ला.
नाही, 75 वर चालणार नाही.
बरं केवढ्याला घेता दादा?
नाही सांगितलं ना शेवटली किंमत.
तुमच्या तोंडावर काय आहे, ओठावर काय सर्व कळतं मला, पण घेता किती रुपयाला?
अरे हो, बरोबर आहे. सांग रे पप्पी.
हा.
ल्या पप्पू दादा, हातोरात बोलायला काय?
नाही. नाही.
अरे ऐकी तर ल्या, त्या काय बोलणार?
नाही.
अरे तुम्हाला सात
ऐकल्या तुम्ही.
पटलं तर घ्या.
नाव ना करा नाही, तीन चार हातल्या.
सेठ, तुम्ही काय सांगितलं?
1,40,000.
असं आहे का?
हा.
ठेवा, 5 आता ठेवा.
हे 91च यावर करा.
बापरे, अरे लांब, एवढा लांब कुठे आहे दूर दादा?
हो, 91,000चा करा सेठ, 91च यावर
नाही.
पप्पू दादांचं म्हणणं आहे 91 ला व्यवहार करा
91ला व्यवहार करा.
करा बा.
आणि माझं म्हणणं आहे 1,21,000 ला द्यायचे.
1,21,000ला द्यायचे.
जवळ आले आता.
91च यावर करा सेठ.
पुढे वडा, पुढे वडा बैला, हळूहळू जाऊ द्या पहिला.
पाहू शकता मित्रांनो, 91,000 रुपयाला मागितले.
मागू द्या, कमी मागणारा घेतो, जो कमी मागतो तोच घेतो आणि देणार आहे आपण.
तोच घेतो.
आपण 1.5 लाखचे डायरेक्ट 1.21 सांगितलेले. किती? 1,21,000 सांगितलेले. हा बघू आता, सल्ला चालू आहे त्यांचा.
91ची मागणी झाली आहे दादा, अजून यावर ब्रेक आलेला आहे.
बरोबर.
तुम्ही घेता हातात पहिला, तुम्ही जा तिकडे. 1.21 दाखव ना, पा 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 पा.
बघा दादा, त्यांना या इकडे ते. बघा बघा, या इकडे बघा. हो हो हो, बघा दादा.
दोघांचे शिल्लक आहे दादा, दोघांचे शिल्लक आहे.
हो हो हो, बघा. आणि गरीब आहे, एकच नंबर. घ्या तुमच्या हातात घ्या दादा, घ्या.
तुमच्या हातात घेऊन हळूहळू घ्या.
हा, फक्त जोडी सोडू नका बस.
ए सचिन, पुढे घे जरा, पुढे घे.